Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you. या ठिकाणी
की आपण एखाद्यासारखं व्हावं असं आपल्या प्रत्येकाला वाटत असतं. आपल्या तरुण वयात आपल्याला
आदरणीय बाबांच्या हस्ते आपण त्यांना साडी देऊन त्यांचा सन्मान करतोय. बाबा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. या पाच
वाढदिवस आहे. ॲक्च्युली महाराज साहेबांचा वाढदिवस तीस मार्चला आहे, पण आपण पाच वर्ष झाली महाराज साहेब आपल्याला वेळ देतात आणि चांगल्या पद्धतीने इथं महिलांच्या उत्साहात आपण बाबाराजांचा वाढदिवस साजरा करतो. असे आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या कार्यक्रमानिमित्त सर्व उपस्थित माता भगिनींना मी इथं आल्याबद्दल धन्यवाद देतो. आणि व्यासपीठावर माझे सहकारी अमोलदादा, नगरसेवक अमोलदादा मोहिते, अमोलदादा मोहिते, तसेच आपल्या पश्चिम भागातील उपनगराध्यक्ष अविनाशदादा कदम, तसेच आमचे मोठे बंधू माजी उपनगराध्यक्ष दिगंबरजी ढोणे, योगेश चोरगे, चेतनभाऊ पवार, गजेंद्र ढोणे व व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर दीपक भाऊ चोरगे, आमचा देवेंद्र, सर्वच आदरणीय व्यासपीठ आहे. नेहमी आपल्याला एक उत्साह असतो की आपण महाराजांचे कार्यक्रम आपल्या ह्या पेठेत घेतो आणि बाबाराजे आपल्याला चांगल्या पद्धतीने वेळ देतात. अतिशय आज आनंदाचा क्षण आहे की बाबांचा वाढदिवस आहे आणि आपण सर्व माता भगिनी नेहमीप्रमाणे या गर्दीत उपस्थित राहिला आहे. बाबांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. आज बाबांची आमदारकीची ही पाचवी टर्म आहे. याच ठिकाणी याच ग्राउंडवर सभा झाली, इलेक्शनच्या बरेच सभा ह्या ग्राउंडवर ढोणे कॉलनीच्या मैदानावर झाल्या आणि त्या सर्व यशस्वीपणे पार पडल्या. बाबाराजे एक सातारकरांनी, एक महाराष्ट्रानं आणि आपल्या सर्वांचे वडीलधारी आराध्य दैवत कैलासवासी अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज यांनी या भागावर सातारकरांवर विशेषतः ढोणे कुटुंबियावर खूप प्रेम केले.
बाबाराजे, आज सर्वांची इच्छा अशी होती की आपण अनेक टर्म आमदार म्हणून निवडून आला, पण आपण मंत्रिपदाला आपण नेहमी आपण थोडंसं कुठं कमी पडत होतो, पण या भाजपच्या सरकारनं आपल्याला न्याय द्यायचं चांगलं काम केलंय. आणि बाबाराजे, मुळात म्हणजे माझ्या कुटुंबाची या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस वर्षाची ही राजकीय कारकीर्द आहे, ही फक्त निव्वळ भाऊसाहेब महाराज आणि आपल्या मुलं ह्या पार पडल्या.
आपल्याला सर्वांना दरवर्षीच आपली सगळ्या भगिनींची एवढी मोठी गर्दी नेहमीच नेहमीच आपण रवी भैयाच्या मागं सगळ्या माता भगिनी पूर्ण ताकदीनं उभा राहतात, त्यामुळं नक्कीच तेच प्रेम आज सुद्धा आपलं रवी भैयावर आणि आम्हा सर्वांवर कायम आहे, हे आज सुद्धा आपल्या उपस्थितीवरनं दिसून येतंय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश कदम, अमोल मोहिते, त्याचबरोबर मान्य दिगंबरजी ढोणे, मान्य किरण गजेंद्र, त्याचबरोबर देवेंद्र वगैरे सर्वच, राजू, त्याचबरोबर रवीचा चिरंजीव सुद्धा रुद्र आणि सर्वच उपस्थित रवी दोन्ही भैयांचे कार्यकर्ते मित्र आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम तर आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास दिवस आहे. मी त्यांना त्यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो. त्याचबरोबर भैयानं आज कार्यक्रम आपला ठेवला आहे. अनेक बक्षिसं, अनेक मोठे कार्यक्रम रवी भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येता, रवी भैयाचे कार्यक्रम पार पाडता, हे आपण वर्षानुवर्ष बघत आलो आणि हेच प्रेम, हाच विश्वास आपला सर्वांचा रवी भैयावर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करू इच्छितो. आपल्या आशीर्वादानं मी मंत्री झालो, आमदार झालो, मंत्री झालो आणि हा सगळा आशीर्वाद जो आहे हा तुमचा आहे. आणि एवढंच सांगतो की मी मंत्री जरी झालो असलो तरी मी मंत्री महाराष्ट्रामध्ये आहे. सातारा झाल्यानंतर मी बाबाच आहे एवढं लक्षात ठेवा. मी इथं आल्यावर जो मी काल परवा किंवा महिन्याभरापूर्वी होतो तोच मी इथं आल्यानंतर आहे. मंत्री वगैरे जे काही आहे ते सगळं महाराष्ट्रापुरतं आहे, आपल्यासाठी नाही. तुमच्यामध्ये वावरत असताना तुमचाच भाऊ, तुमचाच मुलगा आणि तुमच्याच बाबाराजे किंवा बाबा हे कायम राहणार आहे.